मणक्याच्या आजाराची पूर्ण माहिती बघितल्यानंतर, त्यांच्या उपचाराची माहिती बघितल्यानंतर कोणाच्याही मनात शंका निर्माण होईल की हा आजार कोणाला होऊ शकतो, मला होऊ शकतो का, किंवा कुठल्या स्वरूपातल्या काम करणाऱ्या व्यक्तीला हा होऊ शकतो. तर असं काही नाही आहे, हा आजार कोणालाही होऊ शकतो. स्त्री असेल, पुरुष असेल, वृद्ध व्यक्ती असेल, तरुण व्यक्ती असेल, कुठल्याही व्यक्तीला हा आजार होऊ शकतो. तर ह्यासाठी मी तुम्हाला काही रुग्णांची उदाहरणं देतो. 2008 सालचा कालावधी, माझे एक डॉक्टर मित्र आहे, त्यांचा फोन आला की माझ्या मामाला कमरेचे ऑपरेशन करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यावेळी आम्ही त्यांच्या फाईल्स मागून घेतल्या, दवाखान्यामध्ये फाईल्सचा अभ्यास केला आणि मी स्वतः त्यांच्या घरी जाऊन रुग्णाची तपासणी केली. तपासणी केल्यानंतर त्यांना फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही कमीत कमी 4 ते 5 दिवस पेशंटला दवाखान्यामध्ये घेऊन या, आम्ही काही पंचकर्म उपचार करून बघू आपण, आणि त्यामध्ये जर वेदनेमध्ये कम वाटलं नाही तर आपण ऑपरेशनकडे जाऊयात. ते ऐकून त्यांनी रुग्णाला दवाखान्यात घेऊन आले. आता ह्या रुग्णाला कमरेचा आजार होण्याची प्रमुख कारणं काय होती, तर तो शेतकरी कुटुंबातून होता, शेतीची वजन उचलण्याची कामं तो करत होता. ह्याशिवाय ट्रॅक्टर त्याच्याकडे होता, ट्रॅक्टरमधून तो शेतीची कामं ज्यावेळेस करायचा त्यावेळेस त्याच्या मणक्याला, कमरेच्या मणक्याला खूप हादरे बसायचे आणि त्याच्यामुळं हा आजार निर्माण झाला होता. अशा रुग्णामध्ये आम्ही पंचकर्माचे उपचार केले. 5 ते 6 दिवसामध्ये रुग्णाला 50%पेक्षा पेन रिलीफ वाटायला लागलं, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, त्यांनी त्यामुळे पूर्ण ट्रीटमेंट आमची पूर्ण केली आणि आज तो रुग्ण पुन्हा त्याच जोमाने, त्याच ताकदीने शेतीतली सर्व कामं करत आहेत. शिवाय ट्रॅक्टरही चालवत आहे. तो फक्त ट्रॅक्टर त्याच्याच शेतात नाही तर इतरांच्या शेतातही चालवत आहे. अशा पद्धतीने शेतकरी कुटुंबातला अगदी शारीरिक कष्टाची कामं करणारा रुग्णसुद्धा आयुर्वेदिक उपचाराने बरा होऊ शकतो. 2012चा कालावधी असेल, त्या काळी माझ्याकडे एक IT क्षेत्रामध्ये काम करणारा रुग्ण की त्याचं वय वर्ष फक्त 23 ते 24 होतं आणि त्याला कमरेचा आजार लागला होता, त्याच्या पायांना मुंग्या येत होत्या आणि त्या काळात त्याला डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिला होता. परंतु त्याला ऑपरेशन करायचं नव्हतं म्हणून त्याने अनेक ठिकाणी अनेक डॉक्टरांकडे वेगवेगळे सल्ले, वेगवेगळे ट्रीटमेंट्स घेतल्या, परंतु त्याला कुठल्याही ठिकाणी उपाय सक्सेसफुल झाले नाहीत. त्याच्या मित्राने आमचा रेफरन्स त्याला दिला, त्याच्यामुळे तो आमच्याकडे आला. आम्ही त्याला आश्वस्त केलं की आपण एक 5 ते 6 दिवस, 8 दिवस ट्रीटमेंट करून बघू, जर आपल्याला फरक पडला नाही तर आपण वेगळ्या पर्यायाचा विचार करूयात. त्या ऐकून त्याने आज त्यावेळेस ट्रीटमेंट घेतली. आजही तो त्याच्या पूर्ण कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचे आजार झालेले असतील अदर दॅन मणक्याचे आजार, तरीही तो आमच्या दवाखान्यात येत असतो. तो पूर्णपणे वेदनेपासून मुक्त झाला. त्याचं जे पोश्चर आहे ते आम्ही करेक्ट केलं, त्या पंचकर्माच्या काही ट्रीटमेंट्स केल्या, त्याच्यामुळे आज त्याला कुठल्याही प्रकारे मणक्याच्या आजारांबद्दल वेदना होत नाही. ह्या पुढे जाऊन आपण तुम्हाला एक उदाहरण सांगण्याचा मी प्रयत्न करेल की माझ्याकडे एक साधारणतः 60 ते 65 वर्षाची एक वृद्ध महिला रुग्ण आल्या होत्या.
त्यांना गाडीतून खाली उतरणंसुद्धा शक्य नव्हतं किंवा त्यांना गाडीमध्येच एक सीटवरून बाजूला सरकणंही शक्य नव्हतं. अशा स्वरूपाच्या वेदना की जिथं आता पर्यायच नाही आहे की तुम्हाला हॉस्पिटलला ॲडमिटच झालं पाहिजे, वेदनाशामक औषधं घेतली पाहिजेत, मसल रिलॅक्सन घेतले पाहिजे आणि नंतर ट्रीटमेंट काय तर ऑपरेशन हे शेवटी त्यांना सांगण्यात आलं होतं. परंतु माझ्याच पूर्वीच्या एका रुग्णाने त्यांच्या मुलाला रेफरन्स दिला की तुम्ही ह्या डॉक्टरांकडे जाऊन पाहावं, तर त्यामुळे ते माझ्याकडे आले. मी क्लिनिकच्या बाहेर गाडीमध्ये जाऊन त्यांना चेक केलं, आश्वस्त केलं. सुरुवातीला आम्ही 8 ते 10 दिवसाची औषध दिली, त्याच्यामध्ये त्यांचं काही प्रमाणात पेन कमी झालं आणि त्यानंतर ते पंचकर्म उपचारासाठी 10 दिवस आमच्याकडे क्लिनिकमध्ये आल्या. त्या 10 दिवसानंतर एक साधारणतः 4 ते 5 महिने त्यांनी औषधं खाल्ली. औषधं घेण्यासाठी फक्त त्यांचा मुलगा आमच्याकडे यायचा. शेवटी ज्यावेळेस ट्रीटमेंट बंद करायची वेळ आली त्यावेळेस ती माऊली स्वतः आमच्या दवाखान्यामध्ये आली. अक्षरशः तिने रडून हात जोडून आम्हाला धन्यवाद केले. अशा पद्धतीने आम्हालाही उपकृत झाल्यासारखं वाटतं की आम्ही रुग्णांना त्यांच्या वेदनेपासून बरे करतो, त्यांना ऑपरेशनपासून वाचवतो. याशिवाय आमच्याकडे एक हॉटेल व्यावसायिक यायचे, ते सतत 12 तास एका जागेवर बसून असायचे आणि त्यांना एक दुसरी आवड होती म्हणजे ते ढोल वाजवायचे. ढोल पथकामध्ये ते ढोल वाजवण्याचा त्यांना फार छंद होता आणि असंच एकदा ढोल वाजवताना त्यांच्या कमरेला झटका बसला आणि झटका बसल्यामुळे त्यांना पायाखाली संवेदना जाणवत नव्हती, त्यांना दोन्ही पायाला मुंग्या, त्यांना उभं राहणं शक्य नव्हतं. तर त्यांचे बंधू आमच्याकडं ट्रीटमेंटसाठी यायचे पूर्वी, तर त्यांनी सांगितलं की आपण आमच्या डॉक्टरांना दाखवून घ्या. तो माणूस अक्षरशः दवाखान्यामध्ये येऊन रडून रडून म्हणत होता की मला कुठल्याही परिस्थितीत पुन्हा ढोल वाजवायचा आहे आणि ह्याच्यातून तुम्ही मला जर ढोल वाजवण्यास सारखं केलं तर मला दुसरं काही नको. अशा पद्धतीने आम्ही त्यांचं आश्वस्त केलं की नाही, आपण आमच्या चिकित्सेने बऱ्याच रुग्णांना फरक पडला आहे, तर आपण तुमच्यावर प्रयत्न करूयात. ही घटना आहे 2012 सालची. आम्ही त्यांना पंचकर्म केलं, त्यांचा भाऊ घेऊन यायचा, रोज ते रडायचे आमच्यापाशी, परंतु 8 ते 10 दिवसानंतर त्यांच्याही लक्षात आलं की नाही, आपण कुठल्याही पेनकिलरशिवाय वेदनेपासून मुक्त होत आहे, हालचाली आपल्या सुधारल्या आहेत. त्यामुळे त्यांनी एक साधारणतः 3 ते 4 महिन्याची ट्रीटमेंट पूर्णपणे पूर्ण केली आणि ते वेदनेपासून मुक्त झाले. आजही देखील तो व्यक्ती 12 ते 15 तास हॉटेलवर बसतो, ढोल वाजवतो. याशिवाय तो 200 ते 300 किलोमीटर टू व्हीलरवरती प्रवासही करतो. अशा पद्धतीने अनेक क्षेत्रातले स्त्री असतील, पुरुष असतील, ह्यांना आजार होऊ शकतात आणि ते बरेचसुद्धा होऊ शकतात ऑपरेशनशिवाय, हे लक्षात येतं. धन्यवाद.